नमस्कार, मी सानिका मोजर, म्हणजेच कलर्स मराठी वाहिनीवरील हॅशटॅग लय आवडतेस तू मला मधली तुमची लाडकी सानिका. तर आज मी शिवाजी मंदिर इथे आली आहे माझ्या लाडक्या साहेबराव आणि सावित्री म्हणजेच माझ्या आईवडिलांना शुभेच्छा द्यायला. त्यांचा शुभारंभाचा पहिला प्रयोग आहे आणि माझं स्वतः की नाही, मला जायचंच आहे, मला त्यांचा प्रयोग बघायचा आहे, मला त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा द्यायच्या आहेत. तर खूप सुंदर नाटक आहे, म्हणजे एंडपर्यंत जो मेन सॉलिड प्रूफ प्लॅन आहे तो एकदम लास्टला रिव्हील होतो आणि तोपर्यंत काही आयडिया नसते की पुढे हे नाटक काय वळण घेणार आहे किंवा स्टोरी कुठे जाणार आहे. आणि सर्वच कलाकारांचं काम अतिशय उत्तम आहे आणि एंडपर्यंत तुम्ही प्रत्येक मोमेंटमध्ये एंगेज असता. म्हणजे माझं एका पॉईंटला साहेबराव म्हणजे संजय सरांकडे पण लक्ष होतं, दीपालीताईकडे पण लक्ष होतं, जे पोलीसचं कॅरेक्टर प्ले करतात त्यांच्याकडे पण लक्ष होतं. तर सगळ्यांचेच परफॉर्मन्सेस इतके इंट्रिगिंग आहेत की बघतच राहावंसं वाटतं. आणि माझ्या वा काय प्लॅन या नाटकाला खूप साऱ्या शुभेच्छा. खूप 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 प्रयोग करा आणि येस, मी परत बघायला नक्कीच येईन. Thank you.
V P L YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.